नमस्कार मित्रांनो, माझं नाव AshwinUmbarkar, तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, निवडणुका आल्या की मतदान होतं आणि मतदार जो असतो त्याच्या डाव्या हाताच्या तर्जनी बोटावरती काळ्या जांभळ्या रंगाची शाई लावली जाते. त्या निवडणुक शाईबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. त्या शाईबद्दल थोडीशी माहिती मला मिळाली, ती मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे, तर चला आपण माहितीसाठी सुरू करूया. तर मित्रांनो, ही जी शाई आहे त्याला निवडणुक शाई बोलतात. ती काळ्या जांभळ्या रंगाची शाई असते आणि ही जी शाई आहे नेहमी मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनी बोटाला लावली जाते. थोडंसं स्किनवरती येतं ते, त्वचेवरती, आणि पुढे ती नखावरती अर्धवट लावली जाते. ठीक आहे, तर या शाईला जी आहे या शाईला म्हणतात indelible ink किंवा त्याला अमीट शाई सुद्धा म्हणतात. ती जी जांभळ्या रंगाची निवडणुक शाई असते त्याला indelible ink किंवा अमीट शाई असं सुद्धा म्हणतात. तुम्ही म्हणाल की ही काळ्या जांभळ्या रंगाची जी शाई आहे ती कोणत्या राज्यात बनवतात? तर ती शाई बनवतात karnatak आणि तेलंगणा राज्यामध्ये. karnatak आणि तेलंगणा राज्यात, या दोन राज्यातच ही शाई बनवली जाते. ही जी शाई बनवते तर त्यासाठी दोन कंपन्या निवडलेल्या आहेत, त्यांच्याशी करार झालेले आहेत. तर पहिली जी कंपनी आहे त्या कंपनीचं नाव आपण बघूया. त्या कंपनीचं नाव आहे Mysore Paints and Varnishes Limited आणि दुसरी जी कंपनी आहे ती आहे raydu laboratories haidrabad. ठीक आहे, तर या दोन कंपन्या ज्या आहेत ते आपल्यासाठी इंक बनवत असतात, Mysore Paints and Varnishes Limited आणि दुसरी कंपनी जी आहे ती raydu laboratories haidrabad ही कंपनी बनवते. आता ही जी कंपनी आहे फक्त पहिलीवाली Mysore Paints and Varnishes Limited, he ji company आहे ना ही फक्त भारत निवडणुक आयोगाला इंक सप्लाय करते. ठीक आहे, आणि ही जी कंपनी आहे raydu लॅबोरेटरीज ही बाहेर देशात एक्सपोर्ट करते, निर्यात करते 30 देशांना, जवळजवळ 30 देशांना. आपल्या इथे ज्या प्रकारे जांभळ्या रंगाची शाई लावली जाते निवडणुकीमध्ये, तसेच शाईचा वापर इतर देशात पण निवडणुकीसाठी केला जातो. तर असे जवळपास 90 देश आहेत. त्या 90 देशांपैकी 30 देशांना raydu लॅबोरेटरीज निर्यात करतं शाईची. ठीक आहे, 90 पैकी 30 देशांना.
आता ही जी इंक आहे ही निवडणुक जेव्हा जेव्हा होते तेव्हा लावली जाते. अजून जेव्हा भारतामध्ये polio लस दिली जाते त्यावेळेस सुद्धा बाळाला सुद्धा अशा प्रकारची इंक लावली जाते. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की ही जी शाई आहे ही लवकर जात का नाही, तर ही जी शाई आहे जवळजवळ 4 महिने असते, 4 महिने जात नाही, निघत नाही, जवळजवळ 4 महिने निघत नाही. का निघत नाही? कारण या शाईमध्ये एक रसायन वापरलं जातं, रसायन. त्या रसायनाचा वापर केला जातो, त्याचं नाव आहे silver nitrates. या silver nitrates रसायनाचा वापर केला जातो 10 ते 18% एवढं प्रमाण असतं त्याचं. आणि या silver nitrates तो जो शाईचा रंग आहे, काळा डाग आपल्याला पडतो, तो लवकर जात नाही. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल ही शाई केव्हापासून वापरतात, केव्हापासून सुरुवात झाली? तर 1960 पासून सुरुवात झाली. 1960 सालापासून ही शाईचा वापर आपण करत आलेलो आहे. आणि रिपोर्टनुसार 2014 मध्ये 21 लाख बॉटल लागल्या होत्या, 21 लाख बॉटल मतदानासाठी 2014ला 21 लाख बॉटल लागल्या होत्या शाईच्या. आणि 2019 मध्ये या ज्या बॉटल्स आहेत ते 26 लाख लागल्या होत्या, म्हणजे प्रमाण वाढलंय. खूप चांगली गोष्ट आहे. तर मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, इम्पॉर्टंट माहिती. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओजला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे नवीन नवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ठीक आहे, thank you, धन्यवाद.